मुंबई महानगरपालिकेत काँग्रेस स्वबळावर लढणार, विजय वडेट्टीवारांची घोषणा. तर निवडणुका जाहीर झाल्यानंतर अंतिम निर्णय, हर्षवर्धन सपकाळ यांचं स्पष्टीकरण. नाशिकमध्ये आगामी निवडणुका मनसेसोबत लढण्यावरनं काँग्रेसमध्ये सावळा गोंधळ. स्थानिक पदाधिकाऱ्यांचा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी खोडून काढला. वाचाळ नेते अमोल मिटकरी आणि रुपाली पाटलांना अजित पवारांचा दणका. नव्या प्रवक्त्यांच्या यादीतनं वगळलं. मारहाणीमुळे वादात सापडलेल्या सूरज चव्हाण यांच्यावर मात्र विश्वास. मुंबईतल्या 227 पैकी 125 जागांसाठी मनसेची यादी तयार. उद्धव ठाकरेंसोबतच्या युती आधी घेतला जागांचा आढावा. आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर सेनेसोबत चर्चेची शक्यता. युवक काँग्रेसचा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याला घेराव घालण्याचा प्रयत्न. आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. फलटणमधल्या महिला डॉक्टरला न्याय मिळण्याच्या मागणीसाठी काँग्रेस आक्रमक. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड. सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची माळ गळ्यात. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयात आयसीयूमध्ये उपचार सुरू. प्रकृती स्थिर असल्याची डॉक्टरांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.